मुंबई येथे नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाच्या जनजागृतीसाठी शनिवारी सकल मराठा समाजाच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. सावंतवाडी ते ओरोस अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीत सुमारे साडेतीनशे मराठा समाज बांधव सहभागी झाले होते.
मुंबई येथे नऊ ऑगस्टला होणाऱ्या मराठा मोर्चाबाबत जनजागृती करण्यासाठी सावंतवाडी ते झाराप अशी मराठा बांधवांनी रॅली काढली. सावंतवाडी येथील आरपीडी कॉलेजच्या मैदानावरून मराठा मोर्चा जनजागृतीसाठी रॅलीचा शुभारंभ विक्रांत सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. मनोज नाईक, लक्ष्मण नाईक, ॲडव्होकेट सावंत, भारती मोरे, अपर्णा कोठावळे आदी उपस्थित होते.
नऊ ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या मराठा मोर्चाच्या जनजागृतीसाठी सावंतवाडी मराठा मोर्चाची जनजागृतीची रॅली या ठिकाणी झारापर्यंत आलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कुडाळचे मराठा बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारची रॅली होती. सावंतवाडी मराठा बांधव या ठिकाणी झारापर्यंत आलेले आहेत आणि आता ते कुडाळच्या मराठा बांधवांच्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. या संदर्भात काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे आणि या मराठा आरक्षणासंदर्भात पुढची तुमचे ध्येय धोरण किंवा नऊ ऑगस्टला जे तुम्ही या ठिकाणी जिल्ह्यातून मुंबईमध्ये जाणार आहात त्या संदर्भात कशा प्रकारचं नियोजन कुडाळ तालुक्याने केलेलं आहे, काय सांगाल?
तेवीस ऑक्टोबरला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मराठा क्रांती मोर्चाच्या अभूतपूर्व नव्हे तर ऐतिहासिक यशानंतर आता नऊ ऑगस्टला आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा मराठा क्रांती मोर्चा होत आहे आणि या मराठा क्रांती मोर्चाच्या जनजागृतीसाठी लोकांमध्ये या मराठा मोर्चाबद्दल आणि या मराठा मोर्चाला जाण्यासाठी मोठ्या संख्येने सिंधुदुर्गवासी या मराठा मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. त्यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी सावंतवाडी ते झाराप आणि झाराप ते ओरोस शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ही जनजागृती रॅली मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात युवक त्याचप्रमाणे महिला वर्गाचाही सहभाग आहे आणि सगळे युवक या ठिकाणी आपल्या या रॅलीमध्ये सहभागी होऊन लोकांमध्ये चेतना जागृत करतील आणि येणाऱ्या नऊ ऑगस्टला मराठा क्रांती मोर्चामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गातनं आपले मराठा मावळे सहभागी होणार आहेत.
या ठिकाणी मराठा समाजासाठी समाजासाठी आरक्षण द्या अशी तुमची मागणी आहे, त्याचबरोबर इतर कोणकोणत्या मागण्या आहेत आणि या नऊ तारीखच्या मोर्चामध्ये सिंधुदुर्गाचा प्रतिनिधित्व तुम्ही करत असताना कशा प्रकारची तुमची भूमिका असणार आहे?
सर्वात प्रथम म्हणजे या मोर्चामध्ये सहभागी होता होण्या होण्यामध्ये सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा येतो, ज्याप्रमाणे आताचे मोर्चे हे मूक मोर्चे होते, मोर्चाची स्वयंशिस्त, मोर्चामध्ये जे मोर्चेकरी असतील यांची स्वयंशिस्त आणि एकंदर मोर्चाचं स्वरूप हे जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पाहावे बघायला मिळालं आपल्याला. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने मूक मोर्चे झाले. अगदी कोणत्याही प्रकारची घाण किंवा अस्वच्छता त्यामध्ये आढळून आली नाही, कोणत्याही प्रकारचं त्यामध्ये त्या
या ठिकाणी मराठा समाज एवढा पेटून उठला यामागचं नेमकं कारण आणि कोणत्या तुमच्या प्रमुख मागण्या आहेत, काय सांगाल?
प्रमुख कारण म्हणजे कोपर्डीमध्ये जी घटना घडली त्या घटनेनंतर मराठा समाज एकवटला आणि मराठा समाजाने आपल्यावर जो अन्याय होत होता त्याचप्रमाणे आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा सरकार गेले कित्येक महिने कोर्टामध्ये आपली मराठा आरक्षणाची केस प्रलंबित आहे, त्यामध्ये लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय मिळून आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आहे. त्याबरोबर कोपर्डीची जी भगिनी आहे त्या भगिनीला न्याय मिळावा, अँट्रॉसिटी कायद्यामध्ये आवश्यक ते बदल व्हावे. आम्ही अँट्रॉसिटी कायदा रद्द करण्याच्या भूमिकेमागे नसून अँट्रॉसिटी कायद्यामध्ये आवश्यक ते बदल व्हावे, जेणेकरून या कायद्याचा जो काही दुरुपयोग होतोय काही समाज घटकांकडनं तो होऊ नये यासाठी त्या कायद्यामध्ये बदल व्हावे अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
ही रॅली झाराप येथे पोहोचल्यानंतर कुडाळीतील मराठा बांधव या रॅलीत सहभागी झाले. एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत झाराप, कुडाळ, पावशी, बांबर्डे, पणदूर, हुमरमळा, ओरोस अशी ही रॅली काढण्यात आली. जवळजवळ साडेतीनशे मराठा बांधव रॅलीत सहभागी झाले होते. यात नव्वद मोटारसायकल तर चाळीस फोर व्हीलरचा ताफा सहभागी झाला होता. तसेच अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुडाळ पोलीस रॅलीसोबत तैनात करण्यात आले होते. तसेच ओरोस येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या रॅलीची समाप्ती करण्यात आली.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा, मराठा. राजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत सिंहासनाधीश्वर श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, भारत माता की.